अकोले तालुक्यातील सर्वात मोठे न्यूज नेटवर्क असलेल्या akole times news चॅनलला युट्युबवर 1 लाख सबस्क्रायबर्सचा यशस्वी टप्पा पूर्ण झालाय. याखेरीज 3 कोटी 33 लाख 12,772 प्रेक्षकांनी akole times news चॅनलला व्हिजिट दिली आहे. सन 2018 साली अकोले टाईम्सचे छोटेसे रोपटे आम्ही अकोलेत लावले. सन 2012 ते 2017 या कालावधीतील माझा दैनिक सार्वमत उपसंपादक व दैनिक पुढारी अकोले तालुका प्रतिनिधी या 5 वर्षाचा कार्यकाल माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ठरला. या अनुभवाच्या जोरावर अकोले टाईम्सने अकोले मतदारसंघात बातमीदारी सुरू केली. अनेक संकट, केसेस यावर मात करत अकोले टाईम्स अकोलेकरांच्या पसंतीस उतरला आहे. अकोले टाईम्सच्या माध्यमातून आम्ही गोरगरीब, शोषित, वंचित घटकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. तसंच अहिल्यानगर जिल्ह्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू असलेल्या भंडारदरा धरण, निळवंडे धरण, निळवंडे धरणाचे दोन्ही कालवे याबाबत अकोले टाईम्स सातत्यानं वृत्त प्रदर्शित करत आला. त्यामुळेच अकोले मतदारसंघच नव्हे, अहिल्यानगर जिल्हा नव्हे तर मराठवाड्यातही अकोले टाईम्सच्या वृत्ताला प्रेक्षकांकडून पसंती मिळाली आहे. बातमीदारी करत असताना आम्ही सामाजिक भावनेतून बातमीदारी करत आलो आहोत. प्रत्येक ठिकाणी व्यावसायिक दृष्टिकोन न ठेवता मानवधर्म जोपासीत बातमीदारी करण्याचा आम्ही प्रयत्न केला. अकोले टाईम्सच्या या जडणघडणीत आमचे सर्व प्रेक्षक, जाहिरातदार, हितचिंतक आणि मार्गदर्शकांचे मोठे योगदान लाभले आहे. अकोलेत काही घटना घडली असेल तर ती सर्वात आधी प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही केलाय. हे सर्व करत असताना आवर्जून सांगावंसं वाटतं की रात्रीचा दिवसही अकोले टाईम्सच्या टीमने केला आहे. आमची मेहनत आणि प्रेक्षकांचा उदंड असा प्रतिसाद, जाहिरातदारांची थोडीशी एनर्जी, हितचिंतक आणि मार्गदर्शकांची शाबासकीची थाप या जोरावर अकोले टाईम्सने 1 लाख सबस्क्रायबर्सचा यशस्वी टप्पा पार केला आहे. त्यामुळे अकोले टाईम्स आता नगर जिल्ह्यातील तिसऱ्या क्रमांकाचा मोठा न्यूज चॅनल बनलाय. मायबाप प्रेक्षक हो, अकोले टाईम्सचं काही चुकत असेल, आम्ही कोणत्या बातम्या प्रदर्शित कराव्या, आपल्या काही सूचना समस्या असल्यास नक्कीच अकोले टाईम्स त्या अंमलात आणण्याचा 100% प्रयत्न घेईल. अकोले टाईम्स ही गगनभरारी घेत असताना माझे सहकारी तेजस सावळे, मयूर भालेराव, सागर शिंदे, प्रवीण धुमाळ, राजेंद्र जाधव, सूरज पांडे, श्याम सहाणे, शुभम आरणे, रफिक मणियार, प्रतीक कानवडे, गणेश आवारी, रवी पुंडे यांचे महत्त्वाचे सहकार्य लाभत असते. अकोले टाईम्सवर तुमचे असेच प्रेम राहू द्या ही आपणास विनंती. आपलाच श्री अमोल शिर्के, संपादक, अकोले टाईम्स.